रस्त्यावर बसलो. ते म्हणे
बाबा, तुमच्यावर गुन्हा दाखल होईल त्याच्यात सगळं.
ते म्हणे पोलिसांना बोला आणि हे करून घ्या म्हणे.
मी पोलीस इन्स्पेक्टर आहे क्राईम ब्रांचचा. तुम्हाला मी काय
हे
कायदेशीर परमिशन घ्या ना, आंदोलन करा.
एका गाडी जाऊ दे जायची. हो भाऊ, भाऊ, तुमची समस्या काय?
आमच्या घरात चालले, आमच्यावर अत्याचार करू राहिले. पलीकडून रोड घेता पुरा एकीकडून टाकला. करता काय तुम्ही?
अत्याचार कशाला? गरिबांचे घर तोडा लागले. हा, कुणाला घर राहायला, कुणाला घर नाही राहायला. अत्याचार व्हायला लागला महानगरपालिकाचा.
संजू भाऊ, तुमची समस्या काय पूर्ण?
आमची समस्या आहे, एक 8-10 दिवसापहिले येऊन त्यांनी मोजणी केली. आम्ही विचारलं प्रशासनाला का काय करताय, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही चारी बाजूची दिशा मोजतोय आणि सेंटर पॉईंट काढतोय आणि सेंटर पॉईंट काढून आम्ही सेंटरमधून धरून दोन्ही साईडने रस्ता कट करतोय म्हणून. आज ते आले आणि एका साईडने मोजणी करू लागले. प्रत्येक वेळेस समाजाची दिशाभूल करताय, नागरिक प्रत्येक वेळेस त्यांना सहकार्य करताय, त्याचा तो गलत फायदा घेताय. प्रत्येक वेळेस त्यांना.
चार लोक अटक गेले जिम्मेदार कोण आहे? याचा? जायचं?